समायोजन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एकच नारा, एकच नारा.
माने.
एक शब्द लागल्यावर सर म्हणले की नाही, मी येऊन जातो तुमच्याकडे.
या हो नेते.
आहे सर, फक्त एक दोन शब्द यांना आपण मार्गदर्शन केलं.
नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत आपण सर्वजण, मला माहिती आहे, दोन हजार सात पासून काही जण याच्यामध्ये काम करत आहात. तर साधारण पंधरा, काही काही सतरा वर्ष काम करणारे सुद्धा कर्मचारी आपल्याकडे आहेत. आणि निश्चितपणे आपण जी मागणी केलेली आहे की दहा वर्षाच्या पुढं ज्यांना झालंय त्यांना सेवेमध्ये कायम करण्यात यावं, ही आपली मागणी अतिशय रास्त आहे, त्याच्याबद्दल कुणाचंही दुमत नाही. त्याचबरोबर जे मंत्रालयामध्ये जी मिटिंग झाली परवाची, ग्रामविकास मंत्री आणि आरोग्यमंत्री, त्यामध्ये सुद्धा अतिशय सकारात्मक चर्चा आपल्या दहा वर्षाच्या पुढच्या लोकांना घेण्याविषयी झालेली. कारण मी स्वतः त्या मिटिंगला हजर होतो. तीस टक्के जागा या आपल्याला रेग्युलरमधल्या राखीव ठेवण्यात येणार आहे. त्या दृष्टीने जी आर पण सरकारकडून निघणार आहे. तसेच हे सर्व करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा आपण इमर्जन्सी सेवेत काम करतो म्हणून आपलंही काही कर्तव्य आहे की आपल्यामुळे कुठल्याही हेल्थ सर्व्हिसेसला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही, याची सुद्धा आपण सर्वांनी काळजी घ्यायची. तर आपल्या आंदोलनासाठी, आपल्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. सरांना एक देऊ.
आज आम आमच्या इथे आंदोलनाच्या स्थळी माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, आमच्या सर्वांचे लाडके अ, अधिकारी आम्हाला इथे येऊन दोन शब्द मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल मी सर्व आम- आंदोलनकर्त्यांकडून त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.